वर्ग, ग्रामस्थ मंडळी आणि माझ्या बालमित्रांनो, आज प्रजासत्ताक दिन. भारत देश महान, आमचा भारत देश महान. बालमित्रांनो, भारत देश आपल्या सगळ्यांचाच देश. भारतात उंच पर्वत आहे, घनदाट जंगले आहेत, लहान मोठ्या नद्या आहेत, नद्यांकाठी गावं आहेत, गावात लोक राहतात. लोकांचे पोशाख वेगळे वेगळे असतात, ते वेगवेगळे सण साजरा करतात. आपल्या भारताचा राष्ट्रध्वज तिरंगा आहे. जनगणमन हे आपले राष्ट्रगीत आहे. शेतकरी शेतात कष्ट करतात, कामगार कारखान्यात काम करतात, सैनिक आपले रक्षण करतात. प्रत्येकजण मनापासून
गाणं म्हणायला जातो.
प्रयत्न करतो. प्रत्येकाला वाटते भारत माझा देश आहे, मी भारतीय आहे, ह्याचा मला अभिमान आहे. एवढे भारत मातेला वंदन करून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र.